जबाबदारी मिळाली सुनील मोरे पाटील सांगत होती की ते पोलीस वगैरे तसं असत पण शेवटी मला एक माहित आहे की या गोष्टी आज आहेत उद्या नाही आज मंत्रीपद आज आहे उद्या नाही ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे डोक्यात या गोष्टी जाऊन द्यायच्या नाहीत हे माझं अगदी स्पष्ट मत आहे आणि पोलिसांचं प्रोटेक्शन कुणाला लागतं जे काही चुकीचं गरज असतात त्या कुणाचं काही काढून घेतलेलं नाही कुणाचं काय लाटलेलं नाही किंवा कुठं काय आपण चोऱ्या मार्या किंवा काही असं काही केलं नाही ते आपल्याला प्रोटेक्शन पाहिजे तरी मग त्यांनी आधी प्रशासनानं दोन गाड्या दिल्या होत्या मी दोन्ही पाठवून दिल्या मला कलेक्टर साहेब आपल्या आधी त्यांचा फोन आला की म्हणले आमदार साहेब एक गाडी तरी राहू दे माग की आम्हाला प्रॉब्लेम होतो तुम्ही फिरणार लोक येणार म्हटलं साहेब ठीक आहे म्हटलं ती गाडी घेतो ती गाडी म्हटलं माग ठेवायची म्हटलं पुढे नाही गेली पुढे गेली की त्यांचा तो सायरन सुरू झाला आवाज सगळे मला शिवाय येणार की कालपर्यंत बाबा असे एकटी करायचे अजिबात पुढं गाडी नाही माझ्या माग गाडी ठेवतो म्हटलं तुम्ही मंत्राय म्हणून एक गाडी ठेवतो म्हटलं गावामध्ये कुठेही सायरन वाजवायचं नाही हे त्यांना आल्या आल्या पोलिसांना सूचना दिल्या की अजिबात साताऱ्यामध्ये आणि माझ्या या सगळ्यामध्ये कुठेही गाडीचा सायरन लावायचा नाही आणि कुठेही लोकांना मला माहित आहे ना तर मी आपण सिग्नलला कुठेही उभा असलो ट्रॅफिक मध्ये तो भोंगा मार्ग वाजत आलाय की आपल्याला वैताग येतो आपल्याला एवढं कळते की आपल्याला वैताग येतो दुसऱ्याला कसं वाटत असतो याचा विचार आपण केला पाहिजे की आपल्यावर दुसऱ्याचं पण आपण केलं पाहिजे शेजारी असणाऱ्या माणसाला कसं वाटत असेल फक्त मी आमदाराचा मंत्री झालो म्हणजे मी काही करू शकतो असं नाही त्यामुळे नक्कीच ते जेवढं मला माझ्या लोकांमध्ये आता हे सगळं सुनील पाटला ते ठीक आहे मंत्री झाले हे झाले लातूरचं आता पालकमंत्री केलं वगैरे लक्षात ठेवा मी सातार करत आहे मी कुठं जाणार नाही बघायला फिरायला मान्य आहे थोडं एका दिवस आठवड्यातलं इकडे येणं आता कमी होणार झालेलंच आहे छोटी जबाबदारी आहे राज्याची जबाबदारी आहे पण राज्याची जबाबदारी जरी असली तरी आधी कर्तव्य जे आहे ते सातारकरांसाठी आहे जावळीकरांसाठी मग ते कर्तव्य महाराष्ट्रात कुठं जरी असतो तरी जे काय आज मला अधिकार ताकद तुमच्यामुळे मिळाली आहे त्या माध्यमातून सातारसाठी जावळीसाठी कायम काम करत राहणार जिल्ह्यासाठी काम करणार मला आज जी संधी मिळाली आहे त्या संधीच सोनं हे माझ्या सातारा जावळी आणि माझ्या सातारा जिल्ह्यासाठी मी नक्की करणार एवढा आपल्याला या ठिकाणी सांगतो परत एकदा फिरोजबाईंचं मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं